कोपरगाव तालुक्यात बोगस व अप्रमाणित रासायनिक खत विक्री करून शेतकऱ्यांची फसवणूक करणाऱ्यांवर कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात फसवणुकीसह विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शेतकऱ्यांच्या फसवणुकीचा हा धक्कादायक प्रकार उघडकीस आल्यानंतर जवळपास पावणे आठ लाख रुपये किमतीचे साडे अठ्ठावीस मेट्रिक टन खत साठ्यावर विक्रीबंदी आदेश कृषी विभागाच्या वतीने काढण्यात आला आहे. या प्रकरणी दोन जणांसह संबंधित कंपनीविरुद्ध कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कोपरगाव कृषी विभागाचे गुणनियंत्रक निरीक्षक गणेश बिरदवडे यांनी तेरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी घेतलेल्या मिश्र खताच्या नमुन्याचा अहवाल शहाण्णव टक्के अप्रमाणित आढळला. चौकशीत संबंधित उत्पादक कंपनीचा परवाना पूर्वीच रद्द झालेला असताना खत उत्पादन व विक्री केल्याचे धक्कादायक वास्तव समोर आले. पॅकिंगवर चुकीचा परवाना क्रमांक छापल्याचेही आढळले. खत नियंत्रक आदेश एकोणीसशे पंच्याऐंशी, अत्यावश्यक वस्तू अधिनियम एकोणीसशे पंचावन्न आणि भारतीय न्याय संहिता कलम तीनशे अठरा चार अंतर्गत दोन जणांवर कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस निरीक्षक रामकृष्ण कुंभार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक संदीप सोन्ने हे करीत आहे. वरिष्ठ कृषी अधिकारी तसेच कोपरगाव तालुका कृषी अधिकारी मनोज सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हा नियंत्रक निरीक्षक गणेश बिरदवडे यांनी सदरची ही कारवाई केली आहे. प्रशासनाच्या या कारवाईमुळे शेतकऱ्यांमध्ये समाधान व्यक्त होत आहे.
बोगस खत विक्री करून शेतकऱ्यांची फसवणूक करणाऱ्यांवर काल गुन्हा दाखल झालेला आहे कोपरगाव शहर पोलीस स्टेशन येथे. अ, काय सांगाल, काय अधिकची माहिती आहे?
अ, नमस्कार, मी गणेश बिरदवडे, अ, तालुका गुण नियंत्रण निरीक्षक, कोपरगाव. अ, काल आपल्या या ठिकाणी अ, कोपरगाव पोलीस अ, शहर या ठाण्यामध्ये वीस वीस झिरो नावाचा जो ग्रेड होता, त्याचं जे बोगस खत होतं, त्या संदर्भात एफ आय आर दाखल झाली. अ, सदर खत एक महालक्ष्मी फर्टिलायझर म्हणून एक कंपनी आहे, पंढरपूर, अ, सोलापूर जिल्हा. अ, सदर कंपनीवर ऑगस्ट दोन हजार पंचवीस या तारखेला ऑलरेडी गुन्हा दाखल झालेला आहे आणि सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी अ, माननीय संचालक सर यांच्या अ, आदेशाने त्या कंपनीचा जो परवाना होता तो कायमस्वरूपी रद्द करण्यात आला आहे. परंतु तरीही त्या कंपनीच्या नावाने व्ही के फर्टिलायझर, अ, ज्यांचे दोन ॲड्रेस आहे, दोन पत्ते, एक म्हणजे हवेली आणि दुसरा अ, राहुरी तालुका, अ, यांनी अ, कोपरगाव तालुक्यात अ, महालक्ष्मी फर्टिलायझरनी उत्पादित केले असे सांगून वीस वीस झिरोची अ, या खताची मोठ्या प्रमाणात विक्री केली होती. परंतु ज्यावेळेस आपल्याला अ, त्या संदर्भात थोडं अ, संशय आला, आपण त्याचे नमुने प्रयोगशाळेला पाठवले. प्रयोगशाळेचा नमुन्याचा ज्यावेळेस अहवाल आपल्याला प्राप्त झाला, त्या अहवालामध्ये सदर खतात शहाण्णव टक्केपेक्षा जास्त माती किंवा इतर जे मटेरियल असेल ते आढळून आलं. अ, याचा सरळ अर्थ असा होता की ते बोगस खत होतं. त्यानुसार आपण वरिष्ठ कार्यालयाशी संपर्क करून अ, पुढील कार्यवाही संदर्भात माहिती मार्गदर्शन घेतलं. तर त्यानुसार आपण अ, काल दिनांक दहा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी एफ आय आर करण्यात आली.
केलेला आहे.
अ, हे जे वीस वीस झिरो खत होतं, महालक्ष्मी फर्टिलायझर निर्मित आणि व्ही के फर्टिलायझर यांनी पणन केलेलं, हे कोपरगाव तालुक्यात अ, आणखी नऊ कृषी सेवा केंद्रावाल्यांनी अ, विक्री केलेली आहे. त्यापैकी चार कृषी सेवा केंद्रात आपल्याला त्याचं मटेरियल आढळलं, ज्याला आपण सध्या विक्रीबंद आदेश दिलेला आहे. एफ आय आर प्रोसेस झाल्यानंतर आपण ते मटेरियल सीज करणार आहे आणि माननीय कलेक्टर अहिल्यानगर यांना आपण त्याचा अहवालही सादर करणार आहे. अ, ज्यांच्याकडे मटेरियल सध्या शिल्लक आहे अ, त्याची जर क्वांटिटी जर आपण बघितली अ, तर ती क्वांटिटी आहे अ, जवळजवळ साडे अठ्ठावीस मेट्रिक टन आणि ज्याची पूर्ण सध्या मार्केट व्हॅल्यू आहे अ, सात लाख सात लाख एक्क्याऐंशी हजार.
एकूण किती आरोपी करण्यात आलेले आहे आणि कोण कोण आरोपी केले?
अ, या केसमध्ये आपण दोन आरोपी केलेले आहेत. व्ही के फर्टिलायझर यांचा जो अ, तालुक्याचा प्रतिनिधी होता अ, श्री ऋषी हरीश आबाळे, अ, तालुका कोपरगाव, तसेच व्ही के फर्टिलायझरचे जे व्यवस्थापकीय संचालक आहेत श्री तुषार बाबासाहेब गरड, अ, राहणार अ, राहुरी, तालुका राहुरी, जिल्हा अहिल्यानगर.